हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं smart Arohi या यूट्यूब चॅनेलमध्ये. यावेळी आपण बैतूलमधील बालाजीपुरम मंदिरमध्ये पार्ट 1मध्ये आम्ही आपल्याला भगवान बालाजी मंदिर, शेषनाग गुफा याचं दर्शन दाखवले होते. परंतु या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत चित्रकूट धाम, क्षीरसागर, chidiyaghar, भगवान श्रीरामाचे अनेक दृश्ये, मा बल्लेश्वरी मंदिर, मा शारदा देवी मंदिर. आपण पार्ट 1 जरी बघितला नसला तरी पार्ट 1 नक्की बघा. पार्ट 1ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर हा व्हिडिओ पहा, खूप काही बालाजीपुरम मंदिराची माहिती आपल्याला समजू शकणार आहे. तो दोस्तों हमारे साथ अंत तक जुड़े रहिए. तो चले शुरू करते हैं अनोखे जर्नी को. उससे पहले हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब नहीं किया तो सबसे पहले एक लाइक और एक सब्सक्राइब तो बनता है बॉस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं smart Arohi या यूट्यूब चॅनेलमध्ये. बालाजीपुरम मंदिराच्या सेकंड व्हिडिओमध्ये पाहणार आहोत क्षीरसागर भगवान विष्णू समुद्रामध्ये रंगबिरंगी माशांच्या मध्ये शेषनागावरती विराजमान झालेले आहेत. खूपच सुंदर हे दृश्य पाहायला मिळते. आम्ही तुम्हाला हे सुंदर दृश्य दाखवतो. मित्रांनो, क्षीरसागरचे सुंदर दृश्य पाहिल्यानंतर आपण पुढे जाऊयात. इथे आपणाला दिसते छोटेसे सुंदर असे chidiyaghar. इथे रंगबिरंगी सुंदर विविध प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात. इथे खूपच सुंदर पक्ष्यांचा संग्रह पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण सुरुवात करीत आहोत चित्रकूट दर्शनची. आपण पाहू शकता सीता देवीचे स्वयंवर. भगवान राम धनुष मोडतात. महाराज जनक व महाराणी इथे बसलेले आहेत. सीता माताच्या स्वयंवराचे हे एक अद्भुत असे दृश्य आपणाला या ठिकाणी पाहायला मिळते. चित्रकूट दर्शनमध्ये इथे एक सुंदर असा वाघ दिसतो. जंगलाचा हा राजा जंगलामध्ये नसेल तर जंगल काय कामाचे. चला पुढे, असे भरपूर सुंदर दृश्य आम्ही दाखवणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
इथे वेगवेगळे घाट तयार केलेले आपणाला दिसतात. आता हाच पहा रामघाट. यामध्ये आपण नौकाविहार करू शकतो. नौकाविहारासाठी उतरून वेगवेगळे घाट दृश्य पाहू शकतो. एकंदरीत आर्टिफिशियल नदी या ठिकाणी बनवलेली आहे, जेणेकरून नौकाविहार करून या सौंदर्याचं दर्शन घेता येईल. मित्रांनो, इथे एक सुंदर असं दृश्य बनवलेलं आहे. Ramayana आतील एक सुंदर सीन, पण तितकंच हृदयस्पर्शी. ज्यावेळी प्रभू श्रीराम व लक्ष्मण यांना वनवास जाण्यासाठी आज्ञा दिली जाते, तोच सीन इथे क्रिएट केला आहे. महाराज दशरथ नाराज अवस्थेत बसलेले आहेत. वनवासाला जाण्यासाठी प्रभू राम पुढे आहेत, लक्ष्मणजी पाठीमागे. असा हा दुःखदायक प्रसंग आपणाला प्रत्यक्षात बघायला मिळत आहे. चित्रकूटमध्ये श्री रामचंद्रजी यांचे आणखी एक सुंदर असं विलक्षण दृश्य आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतं. इथे लक्ष्मणजी पुढे, प्रभू श्रीराम व सीता हे पाठीमागे वनवासासाठी गमन केलेले एक जबरदस्त सीन क्रिएट केलेला आहे. असे चित्रकूटमध्ये भरपूर असे सुंदर सीन क्रिएट केलेले आपण पाहू शकतो. हे आहे बमलेश्वरी माता मंदिर. खूपच सुंदर असे मंदिर. हे मंदिर चित्रकूटमध्ये मोठे श्रद्धास्थान बनलेले आहे. तर पाहूया बमलेश्वरी माता मंदिर. मित्रांनो, इथले सारे दृश्य ही नैसर्गिक बनलेले नाहीत, तर आर्टिफिशियल त्यांना बनवलेले आहेत, परंतु आपणाला ती वास्तव व हुबेहूब जिवंत असल्यासारखी वाटतात. चित्रकूट धाम हे पूर्णपणे Ramayana काळातील अनेक दृश्यांशी संबंधित आहे. चला तर मग आता दर्शन करूयात महेरवाली शारदा मातेचं. 108 देवी शक्तिपीठामधील हे एक शक्तिपीठ माता शारदा मंदिर, जे की पहाडीवर पाहायला मिळतं, तेच मंदिर आपण बालाजीपुरम चित्रकूटमध्ये पाहू शकतो. मित्रांनो, या भागामध्ये आपण जंगल व प्राकृतिक सौंदर्याचे दर्शन घेतलेले आहे. अजून काही या बालाजीपुरम मंदिराचे अनेक धार्मिक दृश्य, आर्टिफिशियल दृश्य आहेत, ती आपण पार्ट 3 मध्ये आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. इस व्हिडिओ का पार्ट 1 आपने देखा नहीं तो डिस्क्रिप्शन बॉक्स में उसकी लिंक डाली है, तो पार्ट 1 जरूर देखना. तब तक के लिए टाटा बाय बाय.